भाषिक अस्मितेला प्रादेशिक रचना आधार म्हणून मान्यता देण्याचा मुद्दा संविधानिक परिषदेत प्रमुख मुद्दा म्हणून उपस्थित झाला होता. स्वातंत्र्य चळवळीत प्रथम या संदर्भात देण्यात आलेल्या आश्वासनात त्याचे मूळ होते आणि प्राधान्यक्रम व लोकभावना जाणून घेण्यात गल्लत केल्याने हा मुद्दा लांबणीवर पडला. परिच्छेद. विभिन्न भौगोलिक परिस्थितीत असलेल्या परिवर्तनशील राज्यांची पुनर्रचना करण्याचा समावेश घटनेत करण्यात आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. वास्तवात ती कशा पद्धतीने अंमलात आली आहे? वास्तवात ज्या राजकीय व घटनात्मक प्रक्रियातून ही सक्षम तरतूद वास्तवात साकारली गेली, त्या प्रक्रियांचा फेरआढावा घेण्याची आपल्याला गरज आहे. तेलंगणा राज्याच्या जन्माची अत्यंत अवघड व हिंसक प्रक्रिया ही तरतूद अंमलात आणण्यात सामोरे जावे लागलेल्या आव्हानांची पुरेशी साक्ष आहे. पॅरा. अशा तऱ्हेने अस्मिता आणि अभावाचे राजकारण हेच स्वातंत्र्याच्या पहिल्या 2 दशकातील राजकीय प्रक्रियेचे वैशिष्ट्य राहिले आहे. या काळातील तणावाचे क्षेत्र प्रादेशिक अस्मिता, भाषा आणि सीमा हेच होते. संवैधानिक परिषदेने नाशवंत राज्यांची अविनाशी मोट बांधली, ज्यात सुरुवातीच्या काळात वेगळ्या राज्याची मागणी करण्यावर बंदी घातली होती, परंतु संवैधानिक लवचिकतेने अन्य मार्गाने तोडगा शोधणेही शक्य केले होते. परिच्छेद. अनुत्सुक संघराज्यवादाकडून जोमदार संघराज्यवादाच्या दिशेने झालेल्या परिवर्तनाची प्रेरणा लोकशाही राजकीय प्रक्रिया हीच होती, ज्यामुळे भारतीय संघराज्यवादाच्या वास्तवाकडे दुर्लक्ष करणे अवघड झाले होते. परिच्छेद. अर्थव्यवस्थेतील हस्तक्षेप सरकारने मागे घेण्याचा आग्रह धरणाऱ्या नवउदारमतवाद्यांसाठीही अतिशय मजबूत अशी ही केंद्राची चौकट लक्षणीयरित्या लवचिक असल्याचे सिद्ध झाले आहे. नियमन हटवणे याचा अर्थ अनियमित वाढ असा होत नाही. नवीन स्वतंत्र नियामक यंत्रणांनी जुन्या सरकारी संस्थांची जागा घेतली आहे. या नव्या स्वायत्त संस्थांना लोकशाहीच्या दृष्टिकोनातून उत्तरदायी बनवण्यात आलेले नाही, हा वेगळा मुद्दा आहे. परिच्छेद. सर्व मोठ्या आर्थिक प्रभावशाली साधनांवर केंद्र सरकारचे नियंत्रण आहे. काही क्षेत्रांमध्ये विनियम हटवल्याने राज्यांच्या पुढाकाराला जास्त संधी मिळाली असली तरीही केंद्रीय नियंत्रणाची गरज नष्ट झालेली नाही आणि नव्याच क्षेत्रांत तिची आवश्यकता पुढे येऊ लागली आहे. परिच्छेद. देशांमधील सामाजिक तफावती आणि मतभेदांचे स्वरूप व व्याप्ती पाहता सामाजिक सलोखा राखण्याकरता मजबूत केंद्र सरकारचा समंजसपणे केलेला हस्तक्षेप सहसा आवश्यक मानला जातो.